तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री आपल्या आजच्या सेकंड डेच्या चॅलेंजमध्ये तुमचं स्वागत करते. कालचा जो पहिल्या दिवसाचा आपला चॅलेंज होता तो 80% लोकांनी पूर्ण केलेला आहे, पण 20% लोकांना चहाची तलफ काही त्यांची गेली नाही, त्यांचं डोकं चढलं होतं. तर त्यांना एक ऑप्शन सांगते, एक तर बदाम खा, बदामाने जरी डोकं तुमचं राहत नसेल तर एक ग्लास पाणी प्या आणि चालायला जा. मन दुसरीकडे भरकटवा, कुणाला तरी घरी आईला पप्पांना फोन करून त्यांच्याशी बोलत बसा, मन दुसरीकडे डायव्हर्ट करा, बरोबर डोकं राहील दुखायचं. किंवा सॉन्ग ऐका, आपण काही करू शकतो. आता रोज सकाळी जसं आपण म्हटलंय देवापाशी प्रार्थना करायची आहे, तसं आज मी प्रार्थना केली, तुम्ही काय केली कमेंट करून सांगा. मी असं म्हटलं की देवा माझं मन शांत राहू दे आणि मला जे काय करायचं आहे, माझं जे एम अचीव करायचं आहे त्याच्यामध्ये मला मदत कर, आणि तो युनिव्हर्स आपली मदत करणार जर आपण पॉझिटिव्ह बोलणार. तर आज day 2मध्ये मी काय काय खाल्लंय, म्हणजे काल काय काय खाल्लंय तुम्हाला माहिती आहे, मी पुढचा व्हिडिओ काढते पण सांगते मी तुम्हाला. तर काय खाल्लंय त्याचं मी तुम्हाला व्हिडिओ टाकते आता 2 मिनिटाचा, तो बघा आधी. त्याच्यामध्ये प्रोटीन्स आहेत आणि त्याच्यामध्ये जी भाजी केली आहे तुम्हाला ती भाजी माहिती आहे का ती बघा एकदा. तर बघा मी काय केले, आपले हे जे कच्ची बडीशेप आहे याला पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवलंय. मी इथं लाईननं ठेवले बघा, जिरा, बडीशेप, हळद, चिया सीड सगळं ठेवलेलं आहे. आपल्याला रोज एक एक वापरायचं आहे, त्यामुळं आता गरम पाणी प्यायचं आहे तुम्हाला माहिती आहे, तोपर्यंत आपण जिऱ्याचं पाणी उकळत ठेवलंय. जास्त गरम पाणी प्यायचं नाही आहे, कोमट पाणी प्यायचं आहे, बरोबर. तुम्हाला जातंय तेवढं प्या, एक ग्लास जमत असेल तर एक ग्लास प्या. आणि बदाम आणि मनुकेसुद्धा ही रात्रीचीच आपल्याला पूर्वतयारी करायची. पाणी जरा गरम आहे आणि हे इकडं आपण उकळत ठेवलेलं आहे, पाणी थोडंसं थंड होऊ दिलं आणि आपल्याला हे जे पाणी आहे उकळतंय तोपर्यंत मी निम्मी अर्धी तयारी करून घेते. गरम पाणी पिल्यानंतर आपल्याला हे बडीशेपचं पाणी प्यायचं आहे. जिऱ्याचं पाणी जसं लागतं विचित्र तसंच बडीशेपचं पाणी लागतं. बडीशेपचं पाणी पिल्यानंतर हे खाल्लेत मी बदाम आणि मनुके. तुम्हाला मी सांगितलं प्रत्येक गोष्ट आता मी करून नाही दाखवणार आहे, तुम्ही करायची, हळूहळू प्यायचे. सकाळी नाश्त्यामध्ये घेतलेले आहेत मसाला ओट्स, पण ते मसाला ओट्स जे पॅकेट मिळतात ते वाले नाही, साध्या प्लेन ओट्सचे मसाला ओट्स बनवलेत. नंतर मी गेले चालायला, ही तुम्हाला भाजी वाटेल पण ते मसाला ओट्स आहेत तिखटवाले आपले घरचे. नंतर गेले मी चालायला, 10,000 पावलं कंप्लीट करायला मला कंप्लीट 2.25 तास लागले. 2.25 तास मी चालल्यानंतर मुलीला स्कूलमधनं आणल्यानंतर मी जेवणामध्ये ही भाजी तुम्हाला ओळखते का बा, आपण ही भाजी आहे गवारीची भाजी, पण लोखंडी तव्यामध्ये केलेली आहे, भरपूर प्रमाणात लोह शरीराला मिळते. एक वाटी घट्ट वाटी वरण घेतलेलं आहे आपण, कमी तेलाची भाजी आहे आणि कमी तुपाचं फोडणीचं वरण आहे. आता भाकरी घेतलेली आहे तोडून, त्याच्यामधली थोडीशी भाकरी राहिली माझी, गेली नाही. संध्याकाळी 5 वाजता मी ग्रीन टी आणि थोडेसे बाउल भरून आपले हे घेतलेले आहेत भडंग, तुम्हाला सांगितलं आहे मी भडंग बनवून ठेवला आहे. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मी घेतलेली आहे पनीर भुर्जी, कमी तेलाची आहे, त्याची रेसिपी बनवून नक्की दाखवते, तर नक्की बघा.
बाळा थांब, आणि मी थांब 2 मिनटं. तर तुम्ही बघितलेलं आहे मी दिवसभरात काय घेतलं आहे. आज आपल्या घरी जे बनवलं जातं साधं सिंपल तेच जेवण आहे. तुम्हाला पण माहिती आहे आपला रेसिपीचा चॅनल आहे, आपण भरपूर वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत, पण जे नॉर्मली सगळीकडं खाल्लं जातं तेच मी इथं बनवलेलं आहे, काय वेगळं बनवलेलं नाही आहे. तर तुम्ही आज माझा एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे की तुम्ही काल पहिला दिवस तुमचा होता, तुम्ही चावून चावून खाल्लं का? आणि चावून चावून खाल्ल्यानंतर ते जे ताटामध्ये अन्न आहे ते सगळं तुमच्या पोटात गेलं का त्यातलं थोडंसं शिल्लक राहिलं? चावून चावून म्हणजे तोंडामध्ये घास, जिभेवर जो घास आहे ना तो पातळ झाला पाहिजे, अगदी पाण्यासारखा, घशातून उतरताना पाणी पिल्यासारखंच वाटलं पाहिजे तुम्हाला. तर असं हे करायचंय. माझा आवाज एवढा काय हे नाहीये, तर असं व्यवस्थित सगळं फॉलो करायचं आहे. आवाज आहे माझा छोटा, त्यामुळे मला लावायला लागतोय हा माईक आणि वाढवायला लागतोय आवाज. तर असं सगळं फॉलो करायचं, नेहमी आनंदी राहायचं आहे, हसतमुख राहायचं आहे. सगळ्यांना अडचणी येतात, सगळ्यांना त्याच्यातून आपल्याला सोल्युशन काढायचं आहे. त्यामुळे अडचणींवर विचार करत बसण्यापेक्षा त्याच्यावर सोल्युशन काढा आणि पेशन्स ठेवा. एकाच महिन्यात माझं 10 किलो, 8 किलो, 15 किलो असं वजनाचे टार्गेट धरू नका. आपल्याला हेल्दी वेट लॉस करायचा आहे, भले 1 किलो होऊ, पण प्रामाणिकपणे वजन कमी करायचं आहे. आपल्याला महिन्याच्या शेवटी बघायचंच आहे कोणाचं कोणाचं कसं वजन होतं आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही लिहून ठेवायची आहे. ज्याचं वजन जास्त कमी होईल त्यांना त्याचं डाएट आपल्याला पुढच्या महिन्यासाठी शेअर करायचं आहे, ते आपण आपल्या चॅनलवर सांगणार आहे. तर नक्की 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 आजपासून सगळं फॉलो करायचं आहे. पहिला दिवस होता, सगळ्यांना माफ केलं, मीही मला माफ केलं, तुम्हीही मला माफ करा, मी तुम्हाला माफ करते, आपण एक फॅमिली आहोत. आणि जाता जाता एक लाईक करा आणि आजच्या प्रश्नाचं उत्तर देऊन जा की तुम्ही चावून चावून खाल्लं का, आणि चावून चावून खाल्ल्यानंतर तुमचं पोट भरलं का, तुम्हाला हलकं वाटतंय का, तुम्हाला सगळं ताटातलं अन्न गेलं का? बाय बाय, बाय बाय करा.
Bye bye.